स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा दिवस आलेला आहे. मात्र राष्ट्रवादी Congress शरद पवार गटाच्या काही उमेदवारांना धमकीचे फोन येत असल्याचा दावा जो आहे तो केला जातो आहे. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे जिल्हाध्यक्ष प्रवीण कुंटे यांनी असा दावा केला आहे. कुंटे साहेब, काय नेमका तुमचा दावा आहे की धमकीचे फोन येतात आहे?
नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या निवडणुकामध्ये आमच्या पक्षाने जेव्हापासून तिसरी आघाडी करून निवडणुका लढवायचा निर्णय घेतला, निर्णयच घेतला नाहीत तर अनेक ठिकाणी आम्ही तुल्यबळ उमेदवार उभे केल्यामुळं काही ठिकाणी भारतीय जनता पार्टीला आमचे उमेदवार पॉलिटिकल डॅमेज करतायत, काही ठिकाणी Congress ला आम्ही डॅमेज करतोय. त्यामुळं Congress आणि भारतीय जन Congress आणि भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांकडनं आमच्या उमेदवारांना, जे आमच्या पक्षाचे अधिकृत उमेदवार आहे त्या उमेदवारांना उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या धमकीबाजा फोन यायला लागलेत. जर त्यांनी उमेदवारी अर्ज मागे घेतले नाहीत तर तर पुढे येणाऱ्या परिणामाला तुम्ही आमची जबाब आम्ही जबाबदार राहणार नाही. अशा प्रकारचे आम्हाला जिल्हाध्यक्ष म्हणून मला काल रात काल रात्रीपर्यंत सगळ्या माझ्या कार्यकर्त्याचे फोन येत होते. त्यामुळे आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांना उमेदवारांना सूचना केल्या आहेत की या संदर्भामध्ये पोलिसांमध्ये रितसर तक्रार करावी आणि त्यांनी जर आम्हा नावानिशी आम्हाला जर केलं तर उद्यापर्यंत आम्ही त्या नेत्यांची नावंसुद्धा माध्यमांकडे उजागर उजागर करण्याचं काम
तुम्ही तुम्ही पोलिसांकडे या संदर्भातली तक्रार केली का किंवा तुमच्या उमेदवारांनी तक्रार केली?
आता करतील. मी त्यांना सूचना दिलेल्या आहे की तुम्ही तुम्ही रितसर पोलीस स्टेशनला तक्रारी करा आणि नाव जर तुमचं नाव जर मला त्यांच्या नावाची तक्रार माझ्याकडे करा आणि त्यांचे नावसुद्धा मी उद्या माध्यमांकडे जाऊन तुमच्या पुढे येऊन ते जाहीर करेल.
कोणते उमेदवार आहेत ज्यांना या धमक्या येत आहे आणि कोण धमक्या देत आहे?
विशेषतः कामठी विधानसभा मतदारसंघ आणि रामटेक विधानसभा मतदारसंघामध्ये आम्हाला जास्त त्रास आहे. या दोन्ही ठिकाणी आम्हा आम्ही भारतीय आमचे उमेदवार भारतीय जनता पार्टी आणि Congress या दोन्ही पक्षाला पॉलिटिकल डॅमेज करत असल्यामुळं दोन्ही ठिकाणच्या जिल्ह्याच्या प्रस्थापित नेत्यांचे धाबे दणाणले आहे. त्यामुळे कुठेतरी त्यांची कुचंबणा होऊ नये म्हणून आमचा पक्षाला माघार घेऊन त्या दोघांमध्येच लढत व्हावी याकरता प्रयत्न करण्याकरता जाणीवपूर्वक आमच्या उमेदवारांना धमक्या देण्याचं सत्र सुरू असं मला वाटतं.
कोणत्या उमेदवारांना आल्या, काही नावं सांगता येईल तुम्हाला?
एक उदाहरणार्थ एक ॲडव्होकेट तिघरे म्हणून आमचे नगराध्यक्ष आहे, नगर नगराध्यक्ष उमेदवार आहे आमच्या महोदयात, त्यांनी तक्रार केली पाहिजे. त्याला सांगितलं तुम्ही लेखी तक्रार कर, नंतर आपण आपण पुढे पोलीस स्टेशनला जाऊ.
तुम्ही पोलिसांमध्ये केव्हापर्यंत जाणार?
त्यांच्या तक्रार मला प्राप्त झाला की जाणार.
नक्कीच काही उमेदवारांना धमकीवजा फोन येत असल्यामुळे पोलिसात जाण्या असल्याचं सुद्धा प्रवीण कुंटे यांनी स्पष्ट केलं आहे. कॅमेरामॅन साईसह सुनील ढगे, टीव्ही नाईन मराठी, Nagpur.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.